नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत कुरकुरीत असे हे मूगभजी. थंडी मस्त गुलाबी गुलाबी थंडी आहे मुंबईमध्ये, तर तुमच्याकडे असेलच. तर चला पटकन जाऊन हे मूगभजी करूया. हेल्दी आहे, टेस्टी आहे, कमी ऑइली असतं आणि नेहमी नेहमीच कांदा भजी खाण्यापेक्षा ही आपल्याला जी बाजारातून मूग भजी आणतो ना, अगदीच त्याच्यापेक्षाही उत्तम आहे. तर इथं अख्खे मूग मी घेतलेले, रात्रभर स्वच्छ धुवून भिजत घातलेले. अर्ध्या वाटी घेतले, अर्ध्या वाटीची मी भाजी केली. आता अर्ध्या वाटी मूग आणि त्याला लागणार आहे 4 पाकळ्या लसूण, 2 हिरव्या मिरच्या लवंगी आहेत, 2 इंच आलं. आता इथं आलं स्किप करायचं असेल तरी करू शकता. एक मोठा आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीर इथं थोडीशी जास्त वापरा, एक अर्धी वाटी तरी वापरा. आता हळद, लाल तिखट आणि मीठ. आता इथं मीठ मी जे आहे ते पिंक सॉल्ट वापरलं आहे, रॉक सॉल्ट. तुम्हाला हवं तर तुम्ही रेग्युलर पांढरं मीठसुद्धा वापरू शकता. हे इथं पोटाला बाधायला नको, त्यामुळे अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे. बाइंडिंग येण्यासाठी जितकं मूग घेणार आहात, एक किंवा अर्धी वाटी, त्या सेम रेशोने अर्धी वाटी इथं मी बेसन घेतलेलं आहे. तर चला आता पटकन जाऊन मुगाचं क्रश करूया, म्हणजे मुगाला वाटून घेऊया. आता इथं बघू शकता आपली जी आमटीची वाटी तीच आहे, अर्धी वाटी मूग भिजवलेले. तर मूग घ्यायचे आहे छोट्या मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यात टाकायचे आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या. मी 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हा रेशो किती आहे, किती जणांना पुरेल, आरामात 4 ते 5 जणांच्या कुटुंबाला भजी पुरतील इतके आहे. 25 ते 30 आरामात भजी होतात. आता इथं मी टाकलेले ओवा, जिरे, लसूण, आलं, मिरच्या एक क्रश करून घेतलं ह्याला ओबडधोबड. आता ह्याच्यामध्ये एकसारखं करून ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता पाणी किती टाकणार आहोत, अगदी अर्धा कपापेक्षाही कमी आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण की आपल्याला बारीक फाईन बारीक वाटायचं आहे, म्हणजे अगदीच पेस्ट. उबड धोबड ठेवू नका, कारण की मूग कच्चे आहेत, भिजवलेले असले तरीसुद्धा, त्यामुळे त्याला बारीक वाटलं ना तर ते छान खमंग खुसखुशीत आणि अगदीच तेलामध्ये पटकन वाफवले जातात. तर भिजवलेलेच आहे, काही कच्चे नाही आहे, म्हणून पटकन वाफवले जातात. ते बघा अशा प्रकारे अर्धा कपापेक्षाही कमी पाणी टाकून मी ह्याला वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक पेस्ट केलेली आहे. आलं, लसूण, जिरे, ओवा टाकायला विसरू नका. आता तर चला आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे कांदा, कोथिंबीर. कांदा तुम्हाला हवं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण कोथिंबीर स्किप नका करू. बऱ्याच वेळा बाजारात जे आपण मूगभजी खातो त्याच्यामध्ये कांदा नसतो, पण आता आपण हे घरी करणार आहोत त्यामुळे मी कांदा घेतला. मला कांद्याचा फ्लेवर आवडतो. तुम्हाला हवं तर पूर्णपणे कांदा स्किप केला तरीही चालेल. बस कोथिंबीर आणि हळद, लाल तिखट, मीठ तर विसरू नका आणि ओवासुद्धा स्किप नाही करायचा आणि कोथिंबीरसुद्धा. तर बेसन पण गरजेचं आहे. अगदी बाजारातले लोक मुगाचेच नाही करत प्लेन, ते सुद्धा बेसन किंवा चण्याची डाळीचा वापर करतात. आता आपण इथं फाईन स्मूथ आणि कुरकुरीत खमंग खुसखुशीत होण्यासाठी बेसन पिठाचा वापर केलेला आहे.
तर बाजारातले लोक डाळीचा वापर करतात, आपण बेसनचा वापर करणार आहोत. तर चला आता जसं मी तुम्हाला सांगितलं, अगदी साधा सोपा रेशो आहे. मिक्सरचं जारमध्ये बरंचसं जे आपले मुगाचं वाटप आहे ते लागलेलं आहे. तर ह्याला कसं धुवून घ्यायचं, तर जे अर्धा ग्लास किंवा अर्धा कप पाणी आहे ते मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं, त्याला शेक करायचं. आता मी तुम्हाला दाखवतेच कसं काय. हे बघा, हे जार घेतलेलं आहे मिक्सरचं, त्याच्यात टाकलं एक अर्धा कप पाणी साधारण अंदाजे घेतलेलं मी, त्याला शेक केलं. सगळा मसाला जो आहे, वाटण जे आहे मुगाचं, मिरचीचं, ते सगळं निघालेलं आहे. आता हे जे पाणी हे आपण बेसन कालवताना वापरणार आहोत. तर आत्ता इथं घ्यायचं आहे सेम रेशोने बेसन, अर्धी वाटी मूग तर अर्धी वाटी बेसन. अगदी साधा सोपा हिशोब आहे. त्याच्या अगोदर इथं मी कांदा ॲड करते. कांदा आणि कोथिंबीर इथं ॲड करणं गरजेचं आहे, म्हणजे ऑप्शनल आहे. कांदा घातला तर खूप छान फ्लेवर येतो, अगदीच खूप छान असं झणझणीत मी म्हणते ना तसं नाही वाटणार, छान फ्लेवर येईल कांद्याने, एक वेगळाच गोडवा येतो कांद्यामध्ये भजी खाताना, तर नक्कीच घाला. आता त्याच्यासोबतच इथं घेतलेलं हळद, लाल तिखट आणि मीठ. आता हळद आहे पाव चमचा, मीठ आहे चवीपुरता अर्धा चमचा, लाल तिखटसुद्धा अर्धा चमचा आहे. आता इथं मिरच्या मी दोनच घेतल्या, त्यामुळे मी तिखटवाला तिखट घेतला अर्धा चमचा. तुम्ही जर मिरच्या जास्त घालत आहात तर लाल तिखट स्किप करा, काहीच हरकत नाही. आता इथं अर्धा कप बेसन घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी. सेम रेशो आहे त्या वाटीचा आणि कपाचा, त्यामुळे एक कपाने दाखवलं, एक वाटीने दाखवलं तुम्हाला. तुमच्या घरी कप नसेल तर वाटीच्या नॉर्मल आपल्या जे आमटीची वाटी असते त्याच्याने सुद्धा तुम्ही घेऊ शकता मोजून. आता हे छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं, एक असं वाडग्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे फेटता येईल असं खोलगट वाडगं, पातेलं जे काय म्हणाल ते घेऊ शकता तुम्ही, किंवा मिक्सिंग बाउल. आता ह्याच्यामध्ये जे आपण जारमध्ये पाणी घेतलेलं वॉश करून जार, ते हळूहळू थोडं थोडं ॲड करून ह्याला अगदी सरसरीत पीठ करायचं आहे. जसं आपण कांदा भजीला करतो ना अगदी तसं, खेकडा भजीचं नाही म्हणत मी, कांदा नॉर्मल कांदा भजीला जसं आपण करतो अगदी तसं. अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ नसायला हवं. तुम्ही तुम्हाला दाखवेल आता कसं हवं ते. तर हे बघा, छान असं ह्याला कालून घेतलेलं आहे, म्हणजे फेसून घ्यायचं आपल्याला. इन शॉर्ट पीठ जे आहे ते छान आपल्याला फुलून येतं ते, कारण की ह्याच्यात मूग आहे ना, तर मूग फेसल्याने छान फुलून येतं पीठ. तर हे बघा, छान एकजीव केलेलं आहे. बेसन, मीठ, मसाले, कोथिंबीर, कांदा छान एकजीव झालेला आहे आणि मिक्सिंग करणंही होतं. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते बघा, अगदीच पातळही नाही आणि अगदीच घट्टही नाही, इझिली ड्रॉप होतं. म्हणजे आपण भजी सोडतो ना ते बघा अगदी इझिली पडतात ते भजी. तर असंच आपल्याला पीठ हवं, अगदीच पातळ नको आहे आणि अगदीच घट्टही नको आहे. अगदीच घट्ट केलं तर ते कढईमध्ये टाकताना त्रास होईल, हात दुखेपर्यंत, तर त्यामुळे असे फ्री फ्लोईंग हवं. तेल एका बाजूला मी गरम करायला ठेवलं, तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग मीडियम फ्लेम घ्यायची गॅसची आणि मग भजी सोडायच्या.
भजी सोडल्या सोडल्यास त्याला कोणतंही डिश असेल, कोणतेही भजी वडे काही असेल, लगेच हाताळायचं नाही. अगदी 1 मिनिट जाऊ द्यायचा, मग एखादा चमचा घ्यायचा आणि त्याला खालून सोडून घ्यायचं. जसं मी नेहमीच म्हणते तुम्हाला, कोणतेही भजी वडे करताना, पकोडे करताना 1 मिनिटभर त्याला सेटल होऊ द्यायचं खाली आणि मग त्याला सोडून घ्यायचं. तर हे बघा, अगदी आपल्या दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला भजी खमंग खुसखुशीत असे फ्राय होतात, कारण की तेल छान कडक होऊ द्यायचं आधी. फुल गॅसवरती तेल छान कडक होऊ द्यायचं आणि मग मीडियम फ्लेम करायची भजी सोडताना. अगदी स्लो नाही किंवा अगदीच फुल नाही, मीडियम म्हणते मी. आणि जर तुम्ही म्हणत असाल की तेल कोणतं आहे, तर मी करडीचं तेल वापरते. करडीचं म्हणजे कोणतं, तर राईस ब्रॅन ऑइल. तर चला, म्हणून ते जरा पिवळासर कलर दिसतो. अगदी तुम्ही म्हणताल की राईचं आहे का काय, नाही, करडीचं तेल आहे तळणीसाठी. तर चला, आता आपल्या भजी जे आहेत ते छान गोल्डन ब्राऊन झाल्या. तुम्हाला हवं तितक्या डार्क करू शकता, काहीच हरकत नाही. हळद टाकलेली त्यामुळे इतका काही रंग उठून येत नाही त्याचा ब्राऊन कलर, बट फारशा ब्राऊन झालेल्या आहेत. तुम्हाला दिसतीलच आता पुढच्या बॅचमध्ये की किती मी खमंग ब्राऊन केलेले आहेत. तर तुम्ही म्हणताल उगीच कच्च्या काढल्या नाही, छान ब्राऊन झालेल्या आहेत. तर हे बघा, मूग भजी आपल्या 2 ते 3 बॅचेस मी केलेल्या आहेत आणि छान होतात. जसं मी तुम्हाला म्हटलं की अगदी 25-30 भजी होतात ह्या रेशोमध्ये. आरामात तुम्ही 4 ते 5 मेंबर असला तरी ही क्वांटिटी पुरते. तर चला, पटकन जाऊन ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्तपैकी थंडी आहे, इव्हनिंगला चहासोबत काही हवं तर गरमागरम मूग भजी हेल्दीसुद्धा आहे आणि जास्त ऑइलीही नाही बनत. खरं सांगते, अजिबात ऑइली किंवा ॲसिडिटिक नाही होत की जळजळ होते, जास्त ऑइली खाल्लं असं काहीच नाही वाटणार. खूप छान हेल्दी आणि टेस्टी बनतात ह्या भजी. आणि काढल्या काढल्या मी कशात काढते मी तुम्हाला आधीही सांगितलं, चाळण असते आपले पीठ चाळायची चाळण किंवा गव्हाची चाळण, त्याच्यात काढून घ्यायच्या भजी, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल किंवा एक्स्ट्रा वाफ जी आहे ती निघून जाते. किंवा पुरणची चाळण असेल त्याच्यातही काढू शकता किंवा तुम्ही टिश्यू पेपरवरतीही ठेवू शकता. तर चला, असे 3-4 बॅचेस मी करून घेतलेले आहेत आणि आता तुम्ही बघताल की बघा किती छान लाल लाल झालेत ना. तर चला, आपल्या भजी तर रेडी आहेत. गरमागरम चहा करूया आणि एन्जॉय करूया. ह्या थंडीमध्ये नक्कीच ह्या हेल्दी असे मूग भजी नक्की करा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.